नमस्कार, मी किशोर किरवे. आज आपण महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यामध्ये आहोत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारांचा आता प्रचार हा शिगेला देखील पोचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रिहान देशमुख हे आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्या पत्नी स्वतः पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आहेत. तर त्यांच्या पुढं काही विजन आहेत ह्या खाडीपट्ट्याचे, तर त्या विजन संदर्भात आपण आज माहिती करून घेणार आहोत. खाडीपट्ट्यामध्ये तितक्या समस्या देखील आहेत आणि ह्या असणाऱ्या समस्या सोडवणं हे तितकंच गरजेचं सुद्धा आहे. यामुळे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. रिहानभाई नमस्ते.
नमस्कार.
Khadipatta बघितला, अनेक वर्ष हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण या ठिकाणी निवडणूक लढवतात. तर अशामध्ये आपण ह्या खाडीपट्ट्यामध्ये अनेक वर्षांपासून असणाऱ्या ज्या समस्या आहेत, ज्या पाण्याच्या असतील, रस्त्यांच्या असतील, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, तर या संदर्भात नेमकं आपण काय सांगाल?
आज निवडणुकीला सामोरं जात असताना खाडीपट्ट्यात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्याचा माझा आणि माझ्या दोन्ही उमेदवारांचा प्रयत्न असेल. प्रामुख्याने खाडीपट्ट्यात आमची सावित्री खाडी आहे, त्याच्यात MIDCचं सांडपाणी सोडलं जातं. त्या सांडपाणी सोडल्यामुळे आमच्या पिण्याच्या पाण्याचे उद्भव सगळे खराब झालेले आहेत, दूषित झालेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या खाडीपट्ट्यातील जनतेला मुबलक स्वच्छ पाणी मिळत नाही. त्यासाठी मी तटकरे साहेबांच्या माध्यमातून अप्पर तुरील येथे जलसंधारण यांच्यामार्फत एक धरणाचा प्रस्ताव पाठवलेला आहे. जर ते का मंजूर झाले तर आमच्या खाडीपट्ट्यातील जनतेला शुद्ध पाणी मिळेल. ज्या MIDCने पाणी आमचं दूषित केलेलं आहे, खाडीपट्ट्यातील एका बाजूला नदी किनाऱ्याच्या गावांना MIDC पाणी देतो, पण पलीकडे वहूर असेल, दासगाव असेल, केंबुर्ली असेल किंवा अप्पर तुरी, लोअर तुरी असेल, ह्या गावांना MIDC पाणी देत नाही आहे. तो आम्हाला शासन दरबारी लावायचा आहे. दुसरा, गेल्या 8-10 वर्षामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाही. ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते मागच्या वेळेस आणि जे सदस्य होते त्यांनी एकही रुपयाचं काम केले नाही. आज आरोग्याच्या जे आरोग्य केंद्र आहेत, मग दासगाव असेल, चिंबावे असेल, इथे डॉक्टर्स नाही आहेत, औषध नाही आहेत. ते सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला ते कामं मार्गी लावायची आहेत. दुसरे अनेक अंतर्गत रस्ते असतील, स्मशानभूमी नाही आहेत, लोकांना मूलभूत सुविधापासून वंचित आहेत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आज स्वतंत्र मिळून 75 वर्ष पूर्ण झालेत, पण चिंबावे इथे धनगरवाडीकडे रस्ताच नाहीये. आज त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय होतोय. निवडून आल्यानंतर सगळ्यात आमचं पहिलं प्राधान्य असेल की त्या वाडीला न्याय मिळवून देणं आणि त्यांना रस्त्यापासून जे वंचित आहेत तो रस्ता पावसाळी अगोदर कसं होईल हे तटकरे साहेबांच्या आणि शासनाच्या मार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बोलला की पाण्याची योजना सुस्थितीत जर आणायची असेल तर इथं डॅमची आवश्यकता आहे आणि जनसंधारणच्या माध्यमातून तुम्ही तो प्रयत्न करत आहात. परंतु आताच खैरे डॅम या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी लाईन टाकण्यात आली त्या डॅमच्या माध्यमातून 22 गावांना पाणी पुरवठा करण्यात आला, परंतु तो पाणी पुरवठा करण्यात आला तो सुद्धा काही व्यवस्थितरित्या नव्हता, असे एक नागरिकांमधून तक्रारी होत्या. या संदर्भात नेमकं काय सांगाल?
हे खरं आहे की खैरा डॅमवरून जलजीवन मिशन मार्फत 32 ते 33 कोटी रुपये मंजूर आहेत. आज आम्ही माहिती घेतली, 20 कोटी रुपये खर्च झालेला आहे, पण एक थेंब पाण्याचा खाडीपट्ट्यातील जनतेला मिळाले नाही आहे. आम्ही त्याची तक्रार शासनाकडे केलेली आहे. तिथे असणारे अधिकारी ते इथे येत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसून येत आहे. आम्ही तो विषय 100% उचलणार आहोत आणि लोकांना कसा न्याय मिळेल ते बघू.
तर शिक्षणाचा जर विषय घेतला तर अनेक शाळा बंद पडण्याच्या स्थितीत आहेत. शाळेमध्ये एकंदरीत बघितलं तर पट नाही तेवढा, आणि मग अशा वेळेला शाळा बंद करण्याच्या स्थितीत आहेत. जास्तीत जास्त स्थलांतर ह्या ठिकाणच्या नागरिकांचं मुंबईसारख्या ठिकाणी म्हणा, पुण्यासारख्या ठिकाणी होत आहे. मग हे नेमकं स्थलांतर कशामुळे होत आहे?
ॲक्च्युअली इथं रोजगार उपलब्ध नसल्यामुळे लोक मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये रोजगारासाठी जात आहेत. कारण खाडीलगत आमची शेती आहे. एका काळी इथे भाताचं मोठं कोठार होता आणि पीक घेतलं जायचं, पण खारलेंडचं पाणी शेतीमध्ये घुसल्यामुळे शेती नापीक झालेली आहे.
कोठार होता.
आज आपल्या तालुक्यातील मंत्री महोदय त्यांच्याकडे खाडलेंचा खातं आहे, पण त्याच्यावर एका वर्षात कुठलंही पाऊल उचललं गेलेलं नाही आहे. आमची खाडीपट्ट्यातील जनतेची मागणी आहे ते जे झालेली नापीक शेती आहे त्या ठिकाणी जर का चांगले उद्योग आले तर आपल्या खाडीपट्ट्यातील आमच्या मुलांना रोजगार उपलब्ध होऊ शकेल आणि जे स्थलांतर चाललेलं आहे ते थांबेल.
थांबेल. आता रस्त्यांचा जर विषय बघितला आपण तर ह्या रस्त्यांच्या अनेक वर्षांच्या समस्या आहेत. निधी येतो, निधी खर्च होतो, परंतु रस्ते तसेच. प्रत्येक वेळेला तेच रस्ते, तोच निधी, तेच रस्ते, तोच निधी. आता आम्ही अनेक ठिकाणी फिरत असताना काही नागरिकांकडून आम्हाला असं सांगण्यात आलं की त्याच रस्त्यांवरती प्रत्येक वर्षी निधी पडतो, प्रत्येक वर्षी तो रस्ता बनवला जातो, दुसरं कोणतंही काम होत नाही. मग ह्या संदर्भात आपण काय सांगाल?
हे खरं आहे, कारण काही राजकीय पक्षांकडून आपले कार्यकर्ते पोचण्यासाठी त्याच त्याच रस्त्यावर निधी टाकला जातोय. तर तो प्रश्न देखील आम्ही मार्गी लावणार आहोत आणि त्याचा पाठपुरावा करून ते जे कोणी केले असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि भविष्यात ते होणार नाही याची काळजी आमचे निवडून येणारे उमेदवार करतील. आम्हाला 100% खात्री आहे, खाडीपट्ट्यातील आमचे 2 पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य बहुमताने निवडून येतील आणि ते निवडून आल्यानंतर प्रामाणिकपणे जनतेचं कामं करतील आणि हे जे रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे ते जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये उचलण्याचं काम आमचे उमेदवार करतील.
तर दुसरा एक विषय आता असा आहे, चिंबावे सारख्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर्स उपलब्ध नाहीत, पुरेसा स्टाफ नाही आणि यामुळे रुग्णांना महाडसारख्या ठिकाणी इथून किमान एक 15 किलोमीटर अंतरावरती महाडसारख्या ठिकाणी उपचार करण्यासाठी जावे लागते. हे दुर्दैवाची बाब नाही का?
मी सुरुवातीलाच सांगितलं, आरोग्य केंद्र जे आहेत आपल्या ठिकाणी खाडीपट्ट्यामध्ये तिथे डॉक्टर नाही, औषध नाही. आम्ही जिल्हा परिषदेला निवडून गेल्यानंतर तिथं 24 तास डॉक्टर उपलब्ध असतील आणि पुरेसा औषधेचा कोठा असेल याची खबरदारी आम्ही भविष्यात घेणार आहोत.
आता आपल्या पत्नी पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना नेमकं आपण आपलं विजन काय असणार आहे की आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे, आणि निवडणूक लढवत आहे, परंतु नेमके जनतेसाठी काय विजन आपलं असणार आहे?
माझे वडील स्वर्गीय फैरोज देशमुख यांनी ह्या भागाचं किमान 35 ते 40 वर्ष नेतृत्व केलेलं आहे. आज ज्या काय आपल्याला सुविधा, रस्ते, लाईट असेल, पाणी असेल, ते त्यांच्या आणि माणिक जगताप यांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. ती कामं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. वाडी वस्तीवर रस्ते नाही आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत आणि लाईटचे प्रश्न आहेत, ते मार्गी लावण्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करू आणि त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं ते साकार करण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची असेल.
तर हे होते रिहान देशमुख यांनी या खाडीपट्ट्यामध्ये असलेल्या अनेक समस्या मांडलेल्या आहेत. तसंच या समस्या सोडवण्यासाठी ते काय प्रयत्न करणार आहेत हे देखील आपल्यासमोर त्यांनी मांडलेले आहेत. विशेषतः हा कोणताही प्रचाराचा भाग नाही, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी ही रोखठोक घेतलेली मुलाखत आहे. धन्यवाद. किशोर किरवे, महाड, रायगड.